NIROM मराठीचे पुढील अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेत गुरुनाथची तब्येत अचानक बिघडल्याने आनंद गुरुनाथला घरी घेऊन येतो. बकुळा मावशी राधिकाला गुरुनाथची तब्येत ठीक नसल्याचे सांगते. राधिका लगेचच घरी निघून येते. डॉक्टरही गुरुनाथला जास्त स्ट्रेस न घेण्याचा सल्ला देतात. राधिकाही गुरुनाथची काळजी घेऊ लागते. आनंद राधिकाला घरी परत येण्याची विनंती करतो, पण राधिका मात्र गुरुनाथने रिस्पेक्टने घरी बोलवल्याशिवाय घरी परतणार नाही असं सांगते. दुसरीकडे गुरुनाथपासून वेगळं झाल्यानंतर शनायाची मात्र पुरती वाट लागली आहे. भक्तीही शनायाला चांगलंच कामाला लावत आहे. येणाऱ्या भागात आपण पाहू शकतो की गुरुनाथपासून वेगळं झाल्यानंतर शनायावर मात्र खूप वाईट दिवस आले आहेत. म्हणूनच ती ईशासोबत मिळून एका आठवड्याच्या आत गुरुनाथला परत मिळवण्याचा प्लॅन करत आहे. तर फ्रेंड्स, काय असेल शनायाचा नवा प्लॅन? गुरुनाथ शनायाच्या भूलतापांना पुन्हा बळी पडेल का? हे आम्ही तुम्हाला लवकरच सांगू. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.